तारीख 27 नोव्हेंबर 2005 सकाळी वृत्तपत्रात एक बातमी येते, राज ठाकरे यांचा शिवसेनेला अखेरचा जय महाराष्ट्र. पक्ष सोडताना राज ठाकरे यांनी म्हटलं की माझं भांडण माझ्या विठ्ठलाशी नाही तर त्याच्या आजूबाजूच्या बडव्यांशी आहे. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र भरडून निघाला. पण त्यानंतर तारीख 9 मार्च 2006 रोजी राज ठाकरे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना करत एक नवीन पक्षाची सुरुवात केली. 3 वर्ष पक्षाची बांधणी केल्यानंतर 2009मध्ये मनसेने पहिली महाराष्ट्र विधानसभा निवडणूक लढवली आणि आपल्या पहिल्याच निवडणुकीत मनसेने 13 आमदार निवडून आणले. त्यावेळेस असं वाटलं होतं की बाळासाहेब ठाकरे यांचे खरे राजकीय वारसदार राज ठाकरेच आहे, कारण कमी दिवसात या पक्षाने मोठी प्रगती केली होती. पण राज ठाकरे यांचा जलवा खूप दिवस टिकला नाही आणि 2014च्या विधानसभा निवडणुकीत मनसेला फक्त एक आमदार निवडून आणता आला. आता मात्र पक्षाची आणि राज ठाकरे यांची प्रतिष्ठा पणाला लागली होती. मध्यंतरी मनसेतील बरेच नेते पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात गेले, पण राज ठाकरे मात्र कोणत्याही पक्षासोबत युती किंवा मैत्री न करता ठाम स्वतंत्र उभे होते. याच आशेवर आणि ध्येयावर की 2019च्या विधानसभेत जास्तीत जास्त आमदार निवडून आणून महाराष्ट्राचं नेतृत्व करायचं आहे. पण 2019च्या विधानसभा निवडणुकीचा निकाल वेगळाच लागला. राज ठाकरे यांच्या मनसेला फक्त एकच आमदार निवडून आणता आला. मध्यंतरी मनसेने नाशिक महानगरपालिका सत्ता मिळवली. महाराष्ट्रातील महानगरपालिका आणि नगर परिषदमध्ये अपेक्षित यश मिळवलं, पण विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत पक्षाला यश मिळवता आलं नाही. यात एक महाराष्ट्रातील जनतेने पाहिलं की राज ठाकरे यांच्या निवडणूक सभेला लाखोची गर्दी असते, पण या गर्दीचं प्रत्यक्ष मतदानात परिवर्तन होत नाही. कदाचित याला कारण होतं राज ठाकरे यांनी वेळोवेळी बदललेल्या आपल्या भूमिका. पक्ष स्थापनेला 18 वर्षे होऊनही राज ठाकरे यांना आपल्या मनसे पक्षाकरिता अपेक्षित यश मिळवता आलं नाही. प्रत्येक विधानसभा असो किंवा लोकसभा निवडणूक असो, यात मनसेची भूमिका प्रत्येक वेळी वेगवेगळी असल्याचे जनतेने पाहिलं. कदाचित याच कारणामुळे महाराष्ट्राच्या जनतेने अजूनही महाराष्ट्राच्या राजकारणात आणि सत्तेत योग्य स्थान मनसेला दिलं नाही. युद्धात मिळालेल्या यशाचं श्रेय हे सेनापतीला जाते, तसेच पराभूत झाल्यास ते अपयशसुद्धा सेनापतीचंच असते. यावरून असं म्हणता येईल का की राज ठाकरे यांचा राज पॉवर कमी होत आहे का? तुम्हाला काय वाटते कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.